हॅलो, नमस्कार, कसे आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ आणि ओम नमः शिवाय. तर चला आज आपल्या ब्लॉगला सुरू करूया. आणि काल आपला व्हिडिओ आलेला नाही आहे, तर आम्ही सगळेजण घरी होतो तरी पण व्हिडिओ आला नाही, कारण काल लाईट पण नव्हती, नेटवर्क पण नव्हता, त्यासाठी कालचा व्हिडिओ तुम्हाला मी शेअर नाही केलेला आहे. तर चला तुम्हाला आज व्हिडिओ शेअर करते, तर चला चालू करूया. लाइटिंग लाइटिंग लाइटिंग, झाडामध्ये लाइटिंग कशी दिसायला लागली,
एकदम भारी हिरवे हिरवे बार झाड.
पण आता मध्ये अगोदर का चालू केलं नसेल त्यांनी,
हो, माझा
टायमिंग असं ना त्यांचं टायमिंग.
संध्याकाळसाठी केली असं.
माझा पाय मुरगाळला पूर्ण इथूनच.
हॅलो, नमस्कार, कसे आहात? आजचा दिवस तुम्हाला आरोग्यदायी व खूप छान आनंदाचा जावो. तर हा बघा सायंकाळचा नजारा किती छान दिसत आहे ना. खरंच सायंकाळच्या वेळी जर असं थोडंसं बाहेर पडलं तर आपण मला वाटतं टेन्शन फ्री होऊ. आणि अशा वेळी सायंकाळच्या वेळी मंदिरात आलेलं तर खूपच चांगलं. तर हे बघा आम्ही पण मंदिरातच आलेलो आहोत आणि ते 2 दिवसापूर्वी यात्रा झालेली आहे. तर यात्रेची सजावट मंदिराला खूप भारी दिलेली आहे. तुम्ही आत्ताच पाहिलेलं आहे की पायऱ्यावरती एकदम झाडामध्ये लाइटिंग लावलेली आहे, ती कशा प्रकारे लावलेली आहे, तर किती छान दिसत होतं तिथंसुद्धा. तर हा आहे मंदिराच्या मधला भाग. तर ही जी आहे ती सुरुवात आहे आणि आत्ता जी बघितली आपण ती साईडची बाजू आहे. तर हे मंदिर मी तुम्हाला खूप 2-3 वेळेस काय केलेलं आहे ह्याच्यामध्ये दाखवलेलं आहे व्हिडिओमध्ये, पण आज पण दाखवत आहे. आज थोडंसं ह्याच्यामध्ये वेगळं पण होतं, थोडंसं वेगळं सजवलेलं होतं त्यासाठी. आणि मंदिरात आल्याच्यानंतर खूप प्रसन्न वाटतं त्यासाठी. तर आम्ही इथे काय केलेलं आहे, दर्शन वगैरे घेतलेलं आहे. आणि मी इथे येत असते ते कशाला, सायंकाळी एक आरती असते आणि दुसरं म्हणजे इथे महादेवाचं शिवलिंग आहे, तिथे शिवलिंगाला पाणी घालण्यासाठी. तसेच आरतीचा इथं थोडासा घंटानाद आणि जी शांतता असते ते मनाला एक प्रकारची समाधान शांतता मिळते आणि छान वाटतं थोडंसं. तर त्यासाठी इथे येत असते. तर इथं बघा प्रतीक्षानं ह्यावेळेस जी पाणी मी आणलेलं आहे ते प्रतीक्षानं घातलेलं आहे. तर बघूया आपण ती कसं घालते ते. तिथं तिथं तुझ्या ते जे जिथं तिथं गण लावलेलं तिथं अगोदर, हां तिथं त्याच्या, हां तिथं आता दोहीच्या मध्ये, हां आता एकदम इथं त्याच्या पुढाला, हां तिथं, आणि आता वरून वरून.
इथे जय करू.
एकाच जाग्यावर धार वतायली एकदम वरून. तीर्थ घे. डोळे ग बया. खालूनच पडायचं पाया. तर चला इथं आम्ही मंदिरातून आरती वगैरे घेऊन प्रसाद वगैरे घेतलेला आहे आणि आता आलेलो आहोत घरी. तर घरी सहज माझं लक्ष गेलं फ्रीजकडे. तर काय होतं, आपण नेहमी आतून स्वच्छ करतो, बाहेरून सुद्धा कपडा वगैरे मारतो, पण इथं हा जो भाग आहे ना, इथे मात्र कधीच आपण याच्याकडे लक्ष देत नाही तो. तर हा पण मी जास्त डीपली क्लीन नाही केलेला आहे, पण थोडासा शक्य होईल म्हणजे थोडासाच पुसून घेतलेला आहे, जास्तीचा नाही घेतलेला आहे, कारण मला वेळ पण नव्हता. जॉबला जायच्या अगोदर मी हे पुसून वगैरे घेतलं होतं. तर घर पुसते वेळेस सहज माझी नजर गेली, त्यासाठी म्हणलं ह्या गोष्टी आपण आवर्जून जास्त क्लीन करत नाही. तर चला इथं थोडंसं आपण जेवढं आपल्याला हे करता येईल तेवढं करूया. पुन्हा अजून एखाद्या वेळेस जेव्हा वेळ भेटेल तेव्हा एकदम डीपली करूया. तर बघा हे फ्रीजच्या मागे किती म्हणजे कचरा पण साचलेला आहे आणि मध्ये किती जाळी साचलेली आहेत ते बघा. तर भरपूर अशी जाळी असतात, ते आपल्याला हातानेही काढता येत नाही तर, आणि काडीने चमच्यानं वगैरे थोडेसे ओढून घेतले तर तेवढ्यापुरते तेवढेच निघतात. बघा मध्ये खूप जाळी झालेली आहे, तर कचरा पण थोडाफार जाऊन बसतो. तर हे असं थोडंसं क्लीन केलं त्यातली त्यात आपल्याला थोडासा फरक राहतो आणि मस्त म्हणजे क्लीन वाटतं. जाळी वगैरे असेही म्हणतो आपण एका वस्तूला, घराला नसूनी. आणि स्वच्छता सगळीकडेच कानाकोपऱ्यात जर स्वच्छता झाली तरच थोडंसं चांगलं वाटतं. तर इथे क्लीन करते वेळेस आपल्याला एवढी काळजी घ्यायची आहे की फ्रीज मात्र पूर्ण बंद करून पिन वगैरे पूर्ण काढून घ्यायची आहे. कारण कसं आहे, पिन जरी आपली लावलेली असली आणि आपण बटन जरी बंद केलं ना तरी पण शॉक मारण्याची शक्यता असते. तर चला असो, मी क्लीन करून घेतलेलं आहे, मला जेवढं जमेल तेवढं, पण तरी पण पाहिजे तेवढं डीपली झालेलं नाही आहे.
ही अशी कानाकोपऱ्यातली जी स्वच्छता आहे ना, एकदा जर केली एकदम मस्त म्हणजे डीपली जेव्हा होते ना तेव्हा ह्याला 5-6 महिने तरी बघायची गरज लागत नाही. कारण इथे जास्त हे नसतं, हा झाकून असतो, म्हणजे जास्त असा उघडा पण नसतो, भिंतीला वगैरे खेटून असतो. जेवढा वरून वगैरे पडेल तेवढाच कचरा तिथे पडतो, नसता सारखा कचरा त्याच्यामध्ये जात नाही. तर चला, केली आहे मला जेवढी जमेल तेवढी. आणि ते बाकीचं मागचंसुद्धा पुसून घेतलेलं आहे. आणि इथं आपल्या प्रतीक्षानं काय केलेली आहे, देवपूजा केलेली आहे. मस्त तिनं देवपूजा केलेली आहे, तिला जशी जमेल तशी. आणि दारची रांगोळीसुद्धा तिनंच काढलेली आहे आज. तर मस्त करते बघा प्रतीक्षाला सुद्धा सगळी देवपूजा व्यवस्थित जमते. आणि आमच्या इथं असं नसतं की एकाच्याच हाताने देवपूजा होते, सगळेजण देवपूजा करतात. तर ज्याच्या हाती पडेल, ज्याला जमेल, ज्याला वेळ भेटेल तो करतो. असं नाही की एकाच्याच हाताने होते. कारण काय होतं ना, मी कामात असले त्यांनी, ह्यांनी घरी असले तर ह्यांनी करतात, आणि नसेल तर मुलगा घरी असला तर मुलगा करतो. आणि आम्ही दोघेही कामाला गेलो तर मुलंच करतात. आणि दोघा तिघातून एखादं ज्यावेळेस घरी असेल त्यावेळेस जे घरी राहील ते करतात. तर चला, ही बघा, ही प्रतीक्षाने काढलेली रांगोळी आहे. आणि दारातली तुळस मात्र एकदम छान आलेली आहे. आणि इथं काय केलेलं आहे आम्ही, तर शेजवान राइस जो आहे तो आज फर्स्ट टाईम ट्राय केलेला आहे. तर जमलाय का नाही नक्की बघा. पण आत्ताच तुम्हाला सुरुवातीला सांगते, जमलाय का नाही तो नक्की बघा. तुम्हाला कसं वाटतं तो नक्की सांगा. एकदम कमी साहित्यामध्ये आणि लवकर होणारी रेसिपी आहे आणि टेस्टलासुद्धा खूप भारी आहे. मी पहिल्याच वेळेस खाल्लेला आहे, पण खरंच खूप मस्त झालेला आहे. तर सुदर्शननं केलेली आहे पूर्ण जी रेसिपी आहे ती सुदर्शननं केलेली आहे. काय केलेलं आहे, सर्वप्रथम जे आपले बासमती तांदूळ आहेत ना ते त्यानं उकडून घेतलेले आहेत पाण्यामध्ये व्यवस्थित छान असे, फक्त वाफ लागायपुरतेच आपल्याला नंतर ह्याला परतून घ्यायचे आहेत. अशा पद्धतीने त्यांना उकडून घेतलेले आहेत. आणि नंतर काय केलेलं आहे, साहित्य जे आहे ते काढून घेतलेलं आहे. साहित्य घेतलेलं आहे कांदा, टमाटर, गाजर, कढीपत्ता, मिरच्या आणि बस शेजवान चटणी घेतलेली आहे. तसेच 1-2 सॉस आहेत बघा, ते घेतलेले आहेत. मी तुम्हाला सांगते त्याचे नाव, चिल्ली सॉस आणि सोया सॉस. एवढं साहित्य त्याला घेतलेलं आहे. बस चवीपुरतं मीठ ह्याच्यामध्ये आपल्याला घालून घ्यायचं आहे आणि धने पावडर, जिरे पावडर वगैरे सुद्धा आपल्याला टाकायचे आहे. याला तर आपण काय करतो, लसूण, अद्रक भरपूर प्रमाणामध्ये टाकतो, पण ते सुद्धा आज ह्याच्यामध्ये घातलेलं नाही आहे, तरी पण ह्याला टेस्ट खूप छान आलेली आहे.
तर इथं सुरुवातीला काय केलेलं आहे, कांदा आणि टमाटर जे आहे ते तेलामध्ये आपण परतून घेतलेलं आहे आणि त्यामध्येच कढीपत्ता टाकलेला आहे. त्याच्यामध्ये थोडीशी कोबी जी आहे ती खिसून टाकलेली आहे आणि वरतून जी आपली शेजवान चटणी आहे ती टाकलेली आहे. 2 पॅकेट शेजवान चटणी आणलेली आहे, तर 1 पॅकेट शेजवान चटणी जी आहे ती तेलामध्ये परतून घेतलेली आहे. आणि नंतर जो आपण फ्राय केलेला भात आहे ना, जो बासमती तांदूळाचा भात आहे तो आपल्याला याच्यामध्ये व्यवस्थित असा परतून घ्यायचा आहे. आणि त्यावरती आपल्याला पुन्हा वरतून काय करायचं आहे, ही जी चिल्ली सॉस, सोया सॉस जे आहेत ते ह्याच्यावरती टाकायचे आहेत आपल्याला. आणि नंतर शेजवान चटणीची एक राहिलेली पाकिट जे आहे ना ते पण ह्याच्यावरती टाकायचं आहे. आणि हे सर्व टाकल्याच्या नंतर व्यवस्थित असं आपल्याला परतून घ्यायचं आहे. तर बस हे सर्व साहित्य टाकलं की आपल्याला काय करायचं आहे, याला व्यवस्थित असं हलवून घ्यायचं आहे आणि 5 मिनटं याला झाकून ठेवायचं आहे. ह्याला थोडा वेळ जास्त लागतो परतायला, म्हणजे एकदम छान पूर्ण मिक्स होईपर्यंत आपल्याला ह्याला हलवत राहायचं आहे. कारण काय आहे, ज्यावेळेस आपण पूर्ण मसाले टाकतो आणि पाणी टाकतो उकळायला त्यावेळेस ते पाण्यामध्ये सर्व मसाले मिक्स होऊन जातात. आणि ज्यावरती आपण असा भात फ्राय करून घेतो किंवा उकडून घेतो त्यावेळेस त्या भाताला एक एक शिताला मसाला लागायला वेळ लागतो. त्यासाठी थोडासा याला परतून घ्यायला वेळ जास्त लागतो. आणि परतून घेतल्याच्या नंतर बस याची प्रोसेस इथपर्यंतच आहे. नंतर फक्त 5 मिनिटं आपल्याला वाफ लागायला ह्याला झाकून ठेवायचं आहे. मग इथं आपला शेजवान राइस तयार झालेला आहे. तर तुम्ही ही रेसिपी केलेली आहे का आणि तुम्हालाही आवडते का, मला नक्कीच कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर मी ही फर्स्ट टाईम म्हणजे सुदर्शनच केलेली आहे, मी रेसिपी ही शूट केलेली आहे. आणि तुम्हाला जर आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तर चला, झालेला आहे आपला इथं शेजवान राइस आणि घेतलेला आहे आम्ही ताटामध्ये वाढून. आणि वाढून घेतल्याच्या नंतर ज्यावेळेस आपल्याला खायचं आहे त्यावेळेससुद्धा आपल्याला ह्याला काय करायचं आहे, थोडीशी बारीक किसून गोबी यावरती टाकायची आहे. गोबी नाही, सॉरी, पत्तागोबी जी आहे ना ती ह्यावरती आपल्याला कापून टाकायची आहे. छान दिसतो दिसायलासुद्धा आणि टेस्टलासुद्धा छान लागतो. तर चला पुन्हा भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय आणि ओम नमः शिवाय. रेसिपी आवडली तर नक्कीच लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.